मुख्यमंत्री devendra fadnavis बोलतायत, आपण थेट पाहूयात.
सर, निवडणूक आयोगाच्या बाबतीत तुम्ही जे आता म्हटलं, एक शेवटचं सर.
अरे सगळं तूच विचारशील तर बाकीच्यांना विचार. चल,
सर, चार महिने पावसाळ्याचे आहेत. अ, तुम्ही ज्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सांगत आहात.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती एकत्रित असेल. काही एखाद्या ठिकाणी एखादा वेगळा निर्णय स्थानिक स्तरावर होऊ शकतो, पण ओव्हरऑल पॉलिसी म्हणून महायुती एकत्रित लढेल.
दुसरा विषय सर सर दुसरा एक विषय असा आहे की तुम्ही आज पहिल्यांदी स्वातंत्र्यानंतर ग्रामीण भागामध्ये मंत्रिमंडळ मीटिंग होतीये. आज या निमित्ताने ahilyanagar जिल्ह्यावर विकासाचा वर्षाव झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथून पुढं अन्य कुठं ग्रामीण भागात मिटिंग घेणार का? म्हणजे सरकार आपल्या दारी असं होणार का?
आम्ही मुंबईत बसूनही विकासाचा वर्षाव करू शकतो, त्यामुळे रेग्युलर बैठका मुंबईतच होतील. पण अहिल्यादेवीची त्रिशताब्दी हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा पर्व आहे, म्हणून या ठिकाणी आपण घेतली आहे. यापुढे कुठे अशा प्रकारचा एखादा पर्व असेल तर घेतलीच आहे. चला, thank you, धन्यवाद.
अजून एक हो sir sir sir.